नुकताच पावसाळा सुरू होत नाही तोच शेतकऱ्यांचे बांधावरून भांडणे होण्याला सुरुवात झाली असून पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द येथील शेतकरी रविंद्र पाटील यांचा शेतरस्ता ईश्वर पाटील याने अडवून शाब्दिक चकमक करत मारठोक केल्याची तक्रार रविंद्र पाटील यांनी दिली आहे. विशेष म्हणजे रविंद्र पाटील यांच्या शेत खरेदी खतामध्ये त्यांच्या शेतावर जाण्यासाठी ईश्वर पाटील यांच्या शेतातून रस्ता असल्याचे स्पष्टपणे लिहिले आहे. मात्र तरीही ईश्वर पाटील हे मुद्दामून शेतरस्ता अडवून आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतात असे तक्रारदार रविंद्र पाटील यांनी सांगितले आहे.
मी माझं नाव रवींद्र भास्कर पाटील. मला गट नंबर अ, चारशे. मला भावकंदी भावकंदी रस्त्यामध्ये त्रास देत आहे. र- दरवस्ती ईश्वर भास्कर पाटील, वंदना ईश्वर पाटील, देवानंद ईश्वर पाटील, सगळे ते एक अ, माझा मुलगा, दोन्ही मुलगा माझे पुण्याला राहता, मला त्रास देत आहे.
कोण आहे त्रास देणार? कशामुळे त्रास देत आहे?
अ, रस्ता मागतो म्हणून.
रस्ता मागता म्हणून.
हां.
बरं, तुमचा रस्ता खरेदीमध्ये लिहिला आहे का?
खरेदीमध्ये लिहिला आहे मी.
लिहून घेतलाय पक्क?
हो, पक्क खरेदीमध्ये लिहून घेतला आहे. मला दरवर्षी त्रास देतात आता हे.
आता त्याच्यामुळे तुमची शेती पडीत पडते.
आमच्याही करतात ते माझ्यावर. हो.
मग आता नेमकं काय झालं यावर्षी रस्ता?
यावर्षी मी रस्ता मागेलो, त्यांनी नागटी करून त्यांनी अं, रोट्या मारून घेतलाय आणि नळ्या पसरवून घेतल्या आहे.
बरं, तुम्ही जायचा प्रयत्न केला तर काय मार?
ते मारटोक केलं माझ्या मुलाला. सकाळी माझा मुला आला पुल पुण्याहून, माझ्या मुलाला सुद्धा मारहाण केली यांनी.
मग त्याला लागलेलं आहे त्याच्याकडे तोंड.
हो, ते बाईनं मारलं, वंदना ईश्वर पाटील.
भांडणं घरी झाले का शेतात?
अं, नाही, अं, घरी झाले.
शेतरस्त्यावरूनच भांडणं झालं?
हो, शेत रस्त्याहून.
मग आता तुम्ही पुढे काय करणार नाही?
मी आता ते अं, केस टाकेन त्याच्या कोर्टामार्फत.
तुमच्या जीविताला धोका आहे का यांच्याबरोबर?
हो, यांच्यापासून धोका आहे. ती बाई तिच्या भावाची पोलीस आहे. ते बाई तिच्या भावाचं प्रोत्साहन म्हणजे अशी करते, माझा भाऊ पोलीस आहे बुवा, तुम्हाला बघून येईन, असं करते, तसे करते, मी तुमच्यावर केस ठोकीन.
पोलीस कुठे आहे त्यांचा भाऊ?
तिचा भाऊ जळगावला.
पोलीस काय असं सांगत नाही नातेवाईकांना, ते परस्पर आहे. परत तुम्ही उपोषण आंदोलन करणार?